नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या परत एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन एक धमाकेदार असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार, फेमस सिंगर आणि फेमस असा सॉन्ग रायटर म्हणजेच Yatin vadhan. तर मित्रांनो, Yatin vadhanची आज संपूर्ण जीवन कहाणी आज आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघत राहा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओच्या एंडला नक्की सांगा की कमेंट करून नक्की सांगा की Yatin vadhan तुमचा पण आवडता यूट्यूब कलाकार आहे किंवा आवडता सिंगर आहे का. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, Yatin vadhanचं पूर्ण नाव आहे यतीन लक्ष्मण वाढान. तसेच मित्रांनो, Yatin vadhanचे गावाचे नाव आहे गिरनोली. गिरनोली गाव हे पालघर जिल्ह्यामधील मासवण या ठिकाणी येते. मित्रांनो, Yatin vadhanच्या आईचे नाव आहे लता आणि बाबांचे नाव आहे लक्ष्मण. तसेच मित्रांनो, Yatin vadhanला एक भाऊ सुद्धा आहे, तो वयाने यतीनपेक्षा लहान आहे. मित्रांनो, Yatin vadhanच्या शिक्षणाबद्दल आपण बोलायला गेलो तर Yatin vadhanने शिक्षण हे 12वीपर्यंत कंप्लीट केलेले आहे आणि बाकीचे पुढचे शिक्षण हे सेकंड इयर पर्यंत आर्ट्स मधून कंप्लीट केलेले आहे. तसेच मित्रांनो, आपण Yatin vadhanच्या लग्नाबद्दल बोलायला गेलो तर Yatin vadhanचे लग्न हे 2020 आणि 2021च्या दरम्यान झालेलं आहे. चला तर मित्रांनो, आपण Yatin vadhanच्या यूट्यूबच्या जर्नीबद्दल जाणून घेऊया. मित्रांनो, Yatin vadhanला लहानपणापासूनच 5वी ते 6वीत असताना यतीनला ही लिखाणाची आवड होती. मग ती एखादी गोष्ट असो, एखादा निबंध असो किंवा एखादं गाणं, यतीन हा खूप आवडीने मन लावून लिहायचा. त्याच्यानंतर त्या क्षणापासून यतीनला सिंगिंगची आवड तर होतीच, पण सिंगिंगपेक्षा जास्त आवड ही गाणं लिहिण्यात होती. त्याच्यानंतर यतीनची ही आवड दिवसेंदिवस वाढत गेली. Yatin vadhanने त्याच्या शब्दामध्ये लिहिलेलं पहिलं गाणं होतं हे एक मराठी सॉन्ग आहे आणि Yatin vadhanचं पहिलंच सॉन्ग हे प्रोफेशनल सॉन्ग होतं. त्या गाण्याचे नाव आहे खेळ प्रेमाचा. खेळ प्रेमाचा हे यतीनने लिहिलेलं पहिलं मराठी सॉन्ग आहे. यतीनने लिहिलेल्या पहिल्याच गाण्याला बऱ्यापैकी प्रेक्षकांचा खूप चांगला असा सपोर्ट भेटलेला होता. त्याच्यानंतर या गाण्यापासून Yatin vadhanने भरपूरसे सॉन्ग्स हे मराठीमधून लिहिले. त्याच्यानंतर Yatin vadhanने भरपूरसे सॉन्ग्स तर मराठीमधून लिहिलेले आहेत आणि हे सॉन्ग युट्यूबवरती पण आलेले आहेत. परंतु आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये आपल्या गावठी बोली भाषेमध्ये Yatin vadhanने लिहिलेलं पहिलं गाणं आहे वाकडे केसांची पोरी. वाकडे केसांची पोरी हे Yatin vadhanने लिहिलेलं पहिलं गावठी सॉन्ग आहे. त्याच्यानंतर Yatin vadhanने आपल्या गावठी बोली भाषेत भरपूर अशा युट्यूब कलाकारांना सॉन्ग्स लिहून दिलेले आहेत. आतापर्यंत Yatin vadhan यांनी आपल्या पालघर जिल्ह्यात गावठी बोली भाषेत 100 ते 150 पेक्षा जास्त सॉन्ग्स लिहिलेले आहेत आणि यातले भरपूरसे सॉन्ग्स हिट झालेले आहेत. आजपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये एवढे सॉन्ग्स कुणी लिहिले नसतील तेवढे सॉन्ग्स Yatin vadhan यांनी लिहिलेले आहेत. 100 ते 150 पेक्षा जास्त सॉन्ग्स Yatin vadhan यांनी लिहिलेले आहेत. Yatin vadhan यांनी भरपूरसे सॉन्ग्स आपल्या आवाजात सिंगिंग सुद्धा केलेले आहेत आणि भरपूरसे सॉन्ग्स मध्ये Yatin vadhan यांनी आपला आवाज दिलेला आहे आणि यतीनच्या गोड अशा आवाजाने भरपूरसे लोक फॅन फॉलोविंग Yatin vadhan यांचे झालेले आहेत आणि म्हणूनच Yatin vadhan हे आपल्या पालघर जिल्ह्याचे नावाजलेले सिंगर असे मानले जातात. Yatin vadhanच्या आवाजातले भरपूरसे सॉन्ग्स हिट झालेले आहेत, ज्यांनी मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. असंच एक Yatin vadhanच्या आवाजातलं हिट सॉन्ग आहे जे Yatin vadhanच्या आवाजातलं आणि आयुष्यातलं सर्वात हिट सॉन्ग आहे. या सॉन्गने 10 मिलियनचा आकडा हा पार केलेला आहे. त्या सॉन्गचे नाव आहे चल जाऊ तारपा नाचाय. हे Yatin vadhanच्या आवाजातलं सर्वात हिट सॉन्ग आहे. यतीनने भरपूरसे सॉन्ग्स युट्यूबवरती बनवलेले आहेत आणि आपल्या शब्दात भरपूरसे सॉन्ग्स लिहिलेले आहेत. मित्रांनो, Yatin vadhanच्या एक युट्यूब चॅनल सुद्धा आहे Yatin vadhan या नावाने. या चॅनलवरती Yatin vadhanने आतापर्यंत 9 सॉन्ग्स अपलोड केलेले आहेत. तुम्हाला पण Yatin vadhanचे नवनवीन सॉन्ग्स बघायचे असतील तर तुम्ही Yatin vadhanच्या युट्यूब चॅनलला नक्की सपोर्ट करू शकता. पालघर जिल्ह्यामधला माझा आवडता युट्यूब कलाकार आणि माझा आवडता सिंगर आहे तो म्हणजेच Yatin vadhan. Yatin vadhan तुमचा पण आवडता युट्यूब कलाकार असेल, तुमचा पण आवडता सिंगर असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता.
तर मित्रांनो, अशी होती Yatin vadhan यांची छोटीशी बायोग्राफी. Yatin vadhan यांची बायोग्राफी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि Yatin vadhan तुमचा पण आवडता यूट्यूब कलाकार आहे का, आवडता सिंगर आहे का, नक्की कमेंट करून सांगा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.